समोर बघ करतो चालेल. कितीला द्यायचं याला?
सत्तर हजार.
सत्तर हजार.
ब्याण्णव त्र्याहत्तर सेहेचाळीस पस्तीस दहा.
हा.
Good morning guys. आज मला वाटलं असेल, होय, ही ड्रेसिंग बघून वाटलं असेल शर्तीला चाललोय, पण आपण शर्तीला चाललोय. आपण चाललोय चाकणला. चाकणला शनिवार बाजार. तर बघू शकता आमचा छोटा बुऱ्या बसलोय का असं बघतोय बघा. सकाळीच उठलोय साडेतीनला, आता वाजलेले चार. आंघोळ बिंघोळ झाले, आता निघतो आपण स्टेशनला. तर ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा.
करतो चालेल. मस्त.
असं उठलोय साडेतीनलाच उठवलं मला. हो हो चल.
Good morning. इथं बघू शकता तुम्ही, तर झाले सकाळ, रात्रीच निघलेलो आम्ही. आता किती वाजले रे? सहा वाजलेत. आम्ही आता पोहोचलोय तर चाकण एम I D सीत. चालले चाकण बैल बाजारात. आता बैल बाजारात गेल्यावर तुम्ही दाखवतो म्हणून मी बैलाच. समोर बघा आदत. तर आपण चाकणला आता पोहोचलेलो आहे. इथं बघू शकता मागं बैल आहेत. अजून काय बाजार भरला नाही. आता वाजलं किती रे? वाजलं पावणे सात. पावणे सात वाजलेले आहेत. बघू शकता इथं बाजार का अजून भरला नाही. एक दोन आलेत वाजता. समोर बघू शकता एक बघू शकता एक जोडी दाता ना. थांब बघ समोर समोर बघू शकता तुम्ही. आता वासर येत आहे इथं. बाजार का अजून पायाचा भरला नाही. वासरांची क्वालिटी पण एकदम भारी आहे. हो, त्यापैकी बाजार भरलेला आहे आता. तर बघू शकता सेट आपले आहेत, त्यांचा नंबर टाकतोय मी तुम्हाला.
ए, आपला आहे का हिशोबात?
बघू शकतो फुल करंट मध्ये दीड लाख ठेवून कशी वासरा काढली बघा त्यांनी. वासरा घेतली कर्जत आणि हे विक्री ते विकायला घेत ना तो. पण वासरू बघा एकदम खट आहेत, पाय बियत बियत काहीच नाही टेन्शन दोन्ही पण. बघू शकतो इथं आता बाजार चांगला भरलाय. मस्त वासर आले जोडी बघा. हा त्याच्यावर चालू एक माणसा आलाय सलगरी. हा ही ही बीडवाली इथे फिरतात, मित्र आहेत आपले, ते म्हणाले वासर घ्यायला वाटतं इथं. आमचे दादा पण आलेले आहेत घोडोलीचे इथं, आज बैल घ्यायला आले आले ते. हा बघू शकता जोडी वाटते. तुम्हाला ही वस्तू कशी वाटली कमेंट मध्ये सांगा आपल्याला. आवडली असेल तर नंबर टाकतो मी. क्वालिटी बघा वासराची मस्त, एकदम भारी क्वालिटी, नाद फुलं वासरू. हो आता मित्रांनो कसला वासरू. आता कुठला गाव तुमचा?
पिंपरखेड.
खूप पिंपर आहे. शेतकरी आहेत का?
शेतकरी शेतकरी.
कितीला द्यायचं याला?
सत्तर हजार.
सत्तर हजार. बोलायचे. नंबर तुमचा सांगा.
नव्याण्णव साठ.
हा
नव्याण्णव साठ एक्क्याण्णव त्रेसष्ट वीस.
नव्याण्णव साठ एक्क्याण्णव त्रेसष्ट वीस.
त्रेसष्ट वीस.
ओके. मामा तुमचं नाव काय हो?
बाळश्राम ढोमे.
हा हा कुठून आले?
बाळश्राम ढोमे. पिंपरखेड.
हा द्यायचे का?
यायचं.
किती?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. नंबर?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर डबल झिरो चोवीस.
फुल टाईट वासरू, हा फुल टाईट आहे, पैसे फुल. आपला मुंबई आणला वाटतंय. समोर वासरू बातबीत नको मारू रे. हा मस्त आहे बघा, काय फिटनेस विटनेस मस्त आहे बैलाला. चांगला वाटतं.
इकडे तुम्ही बघू शकता, ही आपली कर्जतची टीम आहे, त्यांनी पण चांगली खरेदी केलेली आहे इथं. यांना ओळखत असाल. हा बघा. तुम्हाला जर वासरं आली तर यांना कॉन्टॅक्ट करा, तुमचा नंबर सांगा.
ब्याण्णव त्र्याहत्तर सेहेचाळीस पस्तीस दहा.
हा, आपल्या आपल्या कर्जत मधले आहेत. हे बघा, हे वासरं आज खरेदी केले चाकण मधनं. बघू शकता मित्रांनो, एकदम मस्त वासरं आलेली आहेत आता. हो. तर बघा इथं मस्त आता हा गावठी गावठी आहे बघा, या हरण आलं हरेल. विषय खोल, विषय विषय गोल आहे. ए विषय गोल इकडं जोड्या जोड्या बैला बैला.
काय झाला का नाही?
काय नाव मार्केट बाकी भरला आहे. हो आता मित्रांनो, वास्तू आता इथं कंटाळा आला होता, कंटाळा लागला अक्षरशः, इथं बैलच भेटत नाही. कंटाळा आला बघून बघून.
पुढे काय लावून काय गेला इकडे चल तुला
वाचता वाचताच क्वालिटी नाही हो, क्वालिटी पाहिजे आपल्याला.
क्वालिटी हा क्वालिटी
क्वालिटी दे वाटलं मला. शर्तीला पाहिजे आपल्याला, शर्तीला.
हा तुला पाहिजे चल तुला क्वालिटी
हा हो, मामा क्वालिटी दाखवतो आता, बघू क्वालिटी. तो नाद नाद महाराष्ट्राची शान. कंटाळा आला तर तीच तीच वस्त्र दाखवू तुम्हाला. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता, आता बँगलोरवरनं गाडी आलेली आहे तर म्हैसूर वासरांची. आता हे बघा इथं माग गर्दी बघू शकता तुम्ही, जाम गर्दी आहे इथं, सगळी वासरं घ्यायला आलेली आहे तिथं, बघू शकता आता इथं. मित्रा गाडी आली झाला. हे बघा माग ट्रक लागलाय ना, तो बँगलोर वरशी आलेला आहे कर्नाटक मधून तिकडून. आता लावायला घेतलं इथं ट्रक.
हो, आता गाडी लावतायत. गाडी लावल्यानंतर मी तुम्हाला वासर दाखवतो. उतर डायरेक्ट चार चार पाच पाच लाख रुपये लावा. ते बघू शकता जाम गाड्या आता इकडे पब्लिकच जाम आलेत. हे आपल्या कर्जत मध्ये तुम्हाला पाहिजे तर आपला सगळा नंबर दिलेला आहे यांचा, टेन्शन नाही घेऊ. जाम पब्लिक आले इथं. तर वासरे निघून जातात का आतमध्ये तापा मारतात काही समजत नाही. नोटी घेऊन तर तयार आहेत हातात, फक्त ठोकडा का. वा व्याकार व्याकार
पॅकिंग आले रे.
पॅकिंग बाबा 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 व्याकार बाई बाई
काय हा प्रकार?
दापूक दापूक बाई कसली गर्दी हो इकडे. बेकार मोकार मोकार नाद. ही आता गाडीतच चढली, त्याला उतरवल्या वासरा. थांबा रे थांबा, वासरा बाहेर निघू दे. हो, पहिला वासरू बाहेर काढलेले बेकार खरखूर करतात बेकार. आणि डायरेक्ट पलवीत. हो गेला गेला गेला. अरे पब्लिक एक नंबर डामे होई. असं आहे कसं आहे कसं आहे काम बघा बघा. छत्रीला घाबरायला ना पाहिजे
या इकडे माग गप्पा.
गेला.
जमतोय काय? टाका घेऊन लगेच. काय काय नाही, ते लंपी झाला वाटतं याला.
बारीक बारीक
हा सोशी बघा मग नुसतं म्हैसूर. हा नवीन आला, नवीन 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 नवीन. ए यो पब्लिकचा भिताडे हो मथुर. बघ ना, अजिबात हालत नाही तो. बघ, हात लावला तरी काय होईना याला, डायरेक्ट कडानी पळेल तो.
येऊ नाही चालू तो.
काय बेकार.
हे नाही इथलं चांगलं, इथं खाली उतरल्यापासून हे होईल पिक्चर.
मगाशी म्हणलं नाही का मी.
इकडे इकडे.
बल्ली बल्ली.
ए मुंगळा.
बघू शकतो इथं म्हैसूर वासरांची गाडी आली, फुल करंट वासरे. बघायला गर्दीच काय. वलेत नको घेऊ, वलेत. तो पण घाबरतोय, अंगावर जातोय तर.
काय म्हणतात?
काय क्वालिटी वासरू मस्त क्वालिटी चांगले आले, बघू शकता इथं तुम्ही. चांगल्या क्वालिटी वासरू बघायला गर्दी गर्दीच गर्दी, सगळी बैलगाडा दर्दी, गर्दीच गर्दी, तर बैलगाडा दर्दी. Aniket Deshmukh eight one five three. तर क्वालिटी बघा. दुसरा दुसरा वासरू आलाय. हा.
काय आलं नोट दिली तू?
वासरू बघा.
एक नंबर आहे.
मी तिकडे जातो, तो कोपऱ्यातला उतरतो आणि ते दोन कोपऱ्यातले त्याच्या फक्त हे एक दोन ते आपण बघू.
अरे इकडे वासरू बघ किती बनायची ही बघ.
फक्त हे होत आहेत नाही दोन ती त्यांना इथेच ठेव. आपण त्या- त्याच्यातले जमून घेऊ. ती घाण करायला येतील परत तिथे.
नाही नाही बॉस बसते राहता.
मैदानात काढायचं लागेल तोंडाला लागेल.
आपला कर्जत मध्ये वासरू घातलंय, लागलं तर मी कॉन्टॅक्ट नंबर देतो. डायरेक्ट मारले होते काय? हा हा.